अहंकाराचा अट्टहास अंतर्मनातून जेव्हा आकांड तांडव करतो तेव्हा पुढे काहीच दिवसात काळ बदलतो. मित्र हो, काळ बदलला की वेळ बदलते आणि वेळ बदलली की उलट्या दिशेने फिरतात अशा माणसांचे ग्रहतारे. कुणाचे ग्रहमान बदलल्याची ही बातमी आहे मित्र हो, तुम्हाला अंदाज आला असेल. पुन्हा बातमी नवी आहे, विषय ताजा आहे, पण व्यक्ती मात्र तीच आहे. ज्यांच्या रस्त्यात दररोज मांजर आडवं येत असतं आणि मग काय, अगदी होत्याचं नव्हतं क्षणात होऊन जातं. मित्र हो, आपण बोलतो आहोत एकनाथ शिंदेंच्या बाबतीत. त्यांच्या बाबतीत दररोज एक नवी अडचण शिंदेंच्या डोक्याभोवती भूतासारखी सध्या फिरते आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना शिंदे एवढे नको नकोसे का झाले आहेत? अहो, ज्यांच्यामुळे फडणवीसांना सत्ता मिळाली, खरोखर सत्ता मिळाली, आणि ज्यांच्या बंडखोरीमुळेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दुखापत झाली, तेच हे एकनाथ शिंदे. जे फडणवीसांना हवं होतं ते एकनाथ शिंदेंनी सर्व काही देऊन टाकलं, सर्व दिलं. बाळासाहेबांच्या शिवसेनेला ठेच लावून शिंदेंनी स्वतःला विकलं आणि भाजपाचं रान पिकवलं. ही चर्चा महाराष्ट्रभर गाजली. मग भाजपाचं एवढं हिरवगार शिवार कुणी केलं? तर शिंदेंनीच केलं. शिंदेंच्या भरवशावर पिकवलेल्या पिकात मात्र आता शिंदेंनाच शिंदेंचा वाटा मिळत नसल्याने शिंदेंची दररोज नवी सकाळ ही संतापाने सुरू होत असते. एकीकडे शिवसेना ओरिजिनल ही ठाकरेंचीच आहे असा न्यायालयाचा निकाल येणे जरी बाकी असले, मित्र हो लक्षात घ्या, तरी आपल्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता आता धुसर होत चालली याची जाणीव मात्र एकनाथराव शिंदे यांना झाली आहे. अर्थात आपल्याच घरातून बेघर झालेला भाजपाचा नवा पाहुणा म्हणजे शिंदे आता भाजपातच पोरका झाल्याचं चित्र पुन्हा स्पष्ट होताना दिसत आहे. एकनाथ शिंदेंना पुन्हा एक सौम्य धक्का फडणवीस साहेबांनी दिला आहे. मित्र बघा, विषय असा आहे की स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने झेंडावंदनाचा अर्थात ध्वजारोहणाचा मान कुणाला कुठे मिळणार याचे आदेश मुख्यमंत्री कार्यालयातून परंपरेप्रमाणे, प्रथेप्रमाणे प्राप्त होत असतात, हे आपल्याला ठाऊक असेल. त्यामुळे यावर्षी रायगडचं झेंडावंदन शिंदेंचे आमदार भरत गोगावलेंच्या वाट्याला येईल, अर्थात आजचं झेंडावंदन, अशी अपेक्षा स्वतः भरत गोगावले सहित त्यांच्या अनेक समर्थकांना देखील होती. परंतु घडलं काही वेगळंच. रायगडच्या झेंडावंदनाचा मान हा आता अदिती तटकरे यांना मिळणार, अर्थात मिळाला, हे निश्चित झालं आहे.
नाशिकचं ध्वजारोहण शिंदेंचे मंत्री दादा भुसे हे करतील अशी अपेक्षा शिंदे सेनेला पूर्वी होती, परंतु इथे देखील आज दादा भुसेंना डावलण्यात आलं आहे. आणि आता नाशिकचं ध्वजारोहण जे आज ध्वजारोहण झालं, आटोपलं, हे फडणवीसांचे अगदी जवळचे आणि विश्वासू समजल्या जाणारे गिरीश महाजन साहेब यांच्या हस्ते हे ध्वजारोहण आज पार पडलं. बहुतेक वेळा त्या त्या ठिकाणचे पालकमंत्रीच ध्वजारोहण करीत असतात हे आपल्याला ठाऊक आहे, अशी प्रथा आहे. हे पालकमंत्री पद एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळेल अशी आस लावून बसलेली शिंदे सेना आता मात्र निराश झाली आहे. या दोन्ही ठिकाणचं पालकमंत्री पद अजूनपर्यंत निश्चित झालं नसलं तरी देखील झेंडावंदनाचा मान शिंदे सेनेला मिळाला नाही हे या ठिकाणी उल्लेखनीय आहे. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अप्रत्यक्षपणे शिंदेंना सांगत आहेत की तुम्ही मुख्यमंत्री असताना मी अगदी गपचूप तुमच्या शेजारच्या खुर्चीवर एक दोन नव्हे तर तब्बल अडीच वर्ष निमूटपणे बसून राहिलो होतो. तुम्ही घेतलेल्या निर्णयात मी कवडीचीही ढवळाढवळ केली नाही असं फडणवीस म्हणतात. आता मात्र बारी माझी आहे, वेळ माझी आहे, मी मुख्यमंत्री आहे हल्ली, त्यामुळे मी जे म्हणेल तेच आता होणार. हा एक प्रकारे शिंदेंना इशाराच आहे. जेव्हा तुमची मला नितांत गरज होती तेव्हा तुम्ही जे जे मला मागितलं ते ते सर्व मी तुम्हाला अगदी आनंदाने सहजपणे देऊन टाकलं, देऊन मोकळा झालो. आता मात्र तुम्ही बिलकुल गप बसा असा इशारा एकनाथ शिंदेंना मिळतो आहे मित्र. त्यामुळे हल्ली शिंदेंचे सर्व मंत्री आमदार अतिशय नाराज आहेत, अतिशय चिडलेले आहेत. यातले काही जण तर कदाचित स्वतःला कोसत असतील. कशासाठी? तर पूर्वी सुरत मार्गे गुवाहाटीला जाऊन आपण चूक तर केली नाही ना, असं कदाचित त्या सर्वांना वाटत असावं. अर्थात मित्र हो, सेनापतीच हल्ली संकटात आहे त्यांचा. मग सेना कशी त्यातून सुटणार? त्यांनाही हे संकट भोगावं लागणारच, हे सत्य आहे. तिकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र जवळपास आलेलेच आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिका जर दोघांच्या हातात गेली, ठाकरे बंधूंच्या, तर आपण एकनाथांसोबत सर्वच अनाथ होऊ की काय, अशी भीतीदायक स्वप्ने कदाचित शिंदे सेनेच्या आमदारांना पडत असतील. रायगडचं पालकमंत्रीपद शिंदे सेनेच्या गोगावलेंना तर मिळालं नाहीच मित्र, परंतु साधा ध्वजारोहणाचा मान देखील त्यांच्यापासून हिरावून घेण्यात आला आहे.
अशी समांतर सगळ्यांची गत झाली आहे मित्र. शिंदे सेनेच्या दादा भुसे यांची देखील हीच अवस्था झाली आहे. एकनाथशिंदे वारंवार दिल्लीवारी करतायत हे आपल्याला ठाऊक आहे. अनेक बातम्या आहेत, आपणही त्यावरती व्हिडिओ केलेत. अमित शहांना भेटून आपली संकटे दूर होतील असा समज शिंदे साहेबांचा आहे, अशी अपेक्षा शिंदे साहेबांची आहे. परंतु दिल्लीवरून मात्र रिकाम्या हाताने परत येताना शिंदे दिसत आहेत. कारण अमित शहा यांनी त्यांचं समाधान केलं असतं तर इकडे फडणवीसांमध्ये काही बदल झालेले दिसून आले असते आपल्याला. शिंदेसोबत काही वेगळी वागणूक असती, परंतु पुढे पाठ मागे सपाट अशी गत हल्ली शिंदेंची झाली आहे. अर्थात जेव्हा जेव्हा शिंदे अमित शहांच्या थेट संपर्कात येत असतील त्यानंतर ही रिपोर्टिंग फडणवीसांना होत असेलच, हे अगदी स्वाभाविक आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही माझी तक्रार करा, माझ्यात काहीही फरक पडणार नाही, कारण दिल्लीचं दिल सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या दिलासोबत आहे हे निश्चित. सुरत मार्गे गुवाहाटी हे पलायन प्रकरण अमित शहांच्या आशीर्वादानेच घडलं हे महाराष्ट्राला ठाऊक आहे. त्यांनीच हा जुगाड करून दिला मित्र. अमित शहांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं घडलं असल्याने एकनाथशिंदे यांची निष्ठा अमित शहा यांच्यावर होती, स्वाभाविक आहे. जणू प्रत्येक वेळी मग अमितभाई आपण म्हणू तेच करतील अशी उदार अपेक्षा शिंदेंची असावी, परंतु तसं आता घडत नाही, कारण काम भाजपाचं संपलेलं आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांच्या देखील भेटीगाठी घेत आहेत. त्यामुळे शिंदेंना अगदी भूकंपासारखे सौम्य धक्के हल्ली बसत आहेत मित्र. वारंवार अपयश येत असल्याने आता शिंदे सेना नैराश्याकडे वाटचाल करीत आहे. दुसरीकडे अजित पवार यांच्याशी मात्र फडणवीसांचं चांगलं सूत जुळलं आहे. एवढं होऊन देखील देवेंद्र फडणवीस हे थोडे आणखी संयम ठेवून आहेत. कुणाविषयी? शिंदेंविषयी. शिंदेंशी अतिशय संयमाने वागत आहेत. एकनाथशिंदे यांना थेट दुखापत सध्या देवेंद्रजी करणार नाहीत, कारण पुढे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. त्यामुळे मुंबईसाठी एकनाथशिंदे यांचा फडणवीसांना किंवा भाजपाला किती फायदा होतो हे बघण्यासाठी सध्या फडणवीस शांत बसले आहेत. त्यामुळे शिंदे सेनेचा सूर्यास्त हा पुन्हा उगवण्यासाठी होईल की पुन्हा शिंदे सेनेचा सूर्य सूर्योदय कधीच होणार नाही, हे कुतूहल महाराष्ट्राला हल्ली निर्माण झालं आहे मित्र. सरळ सांगायचं झालं तर एकनाथशिंदे हे चारी दिशेने चारी दिशेने संकटात सापडलेले आहेत हल्ली.
बघा मित्र हो, विचार करा, आत्मचिंतन करा, मनन करा, अभ्यास करा. राजकारण फार रंगीबेरंगी असतं. राजकारणात केव्हा कुणाचा रंग सरड्यासारखा बदलेल, कोण कुणाला हनीमून होण्याच्या आधीच सोडचिठ्ठी देईल हे कुणालाच सांगता येत नाही. असं विचित्र राजकारण असतं मित्र. किंबहुना त्यांना स्वतःला देखील सांगता येत नाही की मी कुठपर्यंत माझा मुक्काम या पक्षात आहे. पट्टीचे पठाण आणि दिखाव्याचे दिवाण बनून आपापल्या स्वार्थासाठी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांना तुमची आमची काळजी किती असू शकते हे यावरून लक्षात येतं, हे लक्षात घ्या. त्यासाठीच मी पूर्वी म्हटलं, चिंतन करा, मनन करा, आत्मचिंतन करा, आपापल्या पक्षाचे समर्थक राहा, पण चिंतन करा. असो, या विषयात आपलं नेमकं काय वाटतं, आपल्याला काय नेमकं वाटतं मित्र हो, ते कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि मित्र हो हो आज एक आनंदाची बातमी, आपल्या रिनेश रंजन चॅनलला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. मागील वर्षी याच दिवशी पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी हे आपलं रिनेश रंजन चॅनल आपण सुरू केलं होतं. आपल्या प्रचंड प्रतिसादामुळे आज अठ्ठावन्न हजार सबस्क्रायबर्स आहेत. त्यामुळे उत्साह आणखी द्विगुणित झाला आहे मित्र हो. असंच प्रेम असू द्या. आपले मनापासून आभार, शतशः आभार. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी रिनेश रंजन.